खाया प्यायचं चट वाहून गेलं, घरावरती पत्र आहे ते सुद्धा गेले.
कुणी आमच्याकडे ध्यान देत नाही, लक्ष देत नाही, कुणी बघत नाही, काही नाही. असे जसे उठून येतो तसेच बसतो. तर
लेकरं बाळं असे कुठं कुठं इथं आहेत काही, काही तिकडं पांगलेत, काही लेकरं शाळेला गेलेले तिकडंच थांबलेत काही.
जायकवाडी धरणातून गोदावरी नदीपात्रामध्ये 2.5 लाख क्युसेकहून अधिक पाण्याचा विसर्ग करण्यात आला. त्यानंतर गोदावरी काठावर असलेल्या 50हून अधिक गावांना पुराचा फटका बसलेला आहे आणि याच पुरातून आपला जीव वाचवण्यासाठी काही नागरिक जे आहेत ते सुरक्षित ठिकाणी स्थलांतरित झाले आहेत. मी तुम्हाला दाखवण्याचा प्रयत्न करतो, सावळेश्वर येथील नागरिक आहेत, एका जिनिंगमध्ये त्यांनी आसरा घेतलेला आहे, कारण ह्या सगळ्यांची घरं पूर्णपणे पाण्यामध्ये आहेत आणि आता ते या जिनिंगमध्ये येऊन थांबलेले आहेत, कारण गावाला पूर्णपणे पुराचा वेढा दिलेला आहे. जीवनावश्यक वस्तू आणि आवश्यक जे काही सामान आहे ते घेऊन हे नागरिक या ठिकाणी आले आहेत. आपण त्यांच्याशी बातचीत करण्याचा प्रयत्न करूयात. ते काय सांगता, काय परिस्थिती सध्या गावात?
काय पाणी आलेलं आहे घरात, पाणी आहे आमच्या सध्याला. आता 2006ला पाणी आलं तर तेव्हा पण अशीच परिस्थिती, कुणी आमच्याकडे ध्यान देत नाही, लक्ष देत नाही, कुणी बघत नाही, काही नाही. असे जसे उठून येतो तसेच बसतो. तर काय काय आता सारं सामान तसंच घरात नाही आमच्या, काढता येईना, काही व्हायना, अचानक पाणी आल्यामुळं सरा पसारा असारा जावा, हा सगळं भिजले.
काय काय घरात सामान तर यापूर्वी कधी झालं असं आणि आता हे कशी परिस्थिती? तुमच्या हातामध्ये मोबाईल चार्जिंग करण्यासाठी आणलं तुम्ही?
हे काय असे आमचे हाल आहेत. असं पाणी येतं गंगाला, आमचे घरं पाण्यात आहेत, सगळं चट खाया प्यायचं चट वाहून गेलं, घरावरती पत्र आहे ते सुद्धा गेले. आणि 2000ला पाणी आलं तेव्हा पण असं असेच हाल होते. आणि आता पण तुम्ही उठलं की तसंच आलं रात्री 1 वाजता आम्ही. आणि लेकरं बाळं असे कुठं कुठं इथं आहेत काही, काही तिकडं पांगलेत, काही लेकरं शाळेला गेलेले तिकडंच थांबलेत काही, अशा आमचे हाल आहेत.
तर निश्चितच गेल्या काही दिवसापासून मुसळधार पावसानं कहर घातलेला आहे आणि याच पावसामुळे अनेक नद्यांना पूर आला. गोदावरी नदीला आलेल्या पुरामुळे काय झालंय तर अनेक घरामध्ये पाणी शिरले आणि अशा पद्धतीने या नागरिकांचा संसार उघड्यावर आला आहे. त्यावर मुकुंद मी आप्पासाहेब मोहरकर, Lokasha TV, Gevrai, Beed.